news 24 घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
मनोजदादा जरांगे पाटलांची जी EWS बद्दल आणि SCEB बद्दल जी मागणी आहे, ही मागणी सातत्याने आम्ही म्हणतोय की EWSची मागणी ही एकदम अतिशय योग्य आहे. आज दादांनी त्या मागणीचा पुनरुच्चार केला. मला आपल्या माध्यमातून एवढंच सांगावंसं वाटतं की ज्या मराठा आरक्षणाला खिळा महाविकास आघाडीमुळे मिळाला होता, ज्या मराठा आरक्षणाची अडचण सुप्रीम कोर्टात महाविकास आघाडीच्या नाकर्तेपणामुळे uddhav thackeray आणि sharad pawar आंनी ज्या पद्धतीमध्ये मराठ्यांशी खेळ खेळले त्यामुळे झालं होतं, त्याला एक पर्याय म्हणून EWSची मागणी माननीय मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे व उपमुख्यमंत्री देवेंद्रजींनी 2022मध्ये सरकार आल्यानंतर केली. आणि मला वाटतं आत्तापर्यंत हजारो विद्यार्थ्यांना त्याचा फायदा झाला, लाखो विद्यार्थ्यांना फायदा झाला, नोकरींमध्येही हजारो विद्यार्थ्यांना, मुलांना त्याचा उपयोग झाला. आज मनोजदादांनी त्याची पुनरुच्चार करून खऱ्या अर्थाने सरकारने केलेल्या कामाला शबासकी दिली, त्याबद्दल मी त्यांचं देखील धन्यवाद मानतो. आणि EWSमधनं तसंच अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळातून 1 लाख लोकांना जो रोजगार आणि व्यवसाय मिळाला आहे त्यासाठी देखील मनोजदादांनी नरेंद्र अण्णासाहेब पाटलांचं बोलून तिथे स्वागत सत्कार केला पाहिजे, ही देखील मागणी मी त्यांच्या माध्यमातून करतो. दादा, आपली ही जर मागणी अशी सातत्याने चालू राहिली तर आम्ही सातत्याने सरकार म्हणून तुमच्याबरोबर आहोत. महिलांच्या शिक्षणाबद्दल आपण जे विषय म्हणालात ते चंद्रकांत दादांनी दिलेला शब्द पूर्णत्वाकडे नेलेला आहे. सरकारने ती योजना सुरू केली आहे. कदाचित आपल्याला ज्यांनी माहिती दिली ती खोटी दिली असेल, वाटल्यास आपण पुन्हा त्याची चौकशी करावी व या बाबतीतली आपली भूमिका स्पष्ट करावी. धन्यवाद.